आहे. या तालुक्याला पाणी आणण्यासाठी तीन योजना आम्ही सध्या प्रस्तावित आहेत किंवा चालू आहेत. पहिली योजना ही आहे की भाटघर धरणाचं पाणी, भाटघर धरण तुम्हाला माहित असेल, वीर धरण, भाटघर धरण, ते पाणी या तालुक्यामध्ये पूर्वी काही गावाला येते, आठ नऊ गावाला येते, ते पाणी वळवून आणून एकशे दोन किलोमीटरचा कालवा काढून त्या कालव्याची क्षमता वाढवून या तालुक्याला पंचवीस हजार एकराला पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे ती कामं चालू आहेत, सांगोल्यामध्ये चालू आहेत, पण त्याला पाणी यायचं झालेलं आहे. कालवे खोदून तयार आहेत, पाणी येण्याचं बाकी राहिलेलं आहे. पैसे मिळाले तर एक वर्षामध्ये सुद्धा होऊ शकते. हे फंडिंग राज्य सरकारकडून उपलब्ध आतापर्यंत होत होतं.
पैसे उपलब्ध नाही म्हणून होत नाही पुढे.
आम्ही प्रयत्न करून हे फंडिंग केंद्र सरकारकडून उपलब्ध करून घेतलेलं आहे.